तर आज आहे ना मी सकाळ सकाळी सगळं आवरून वगैरे नंतर नाही ना स्वामींची पूजा करायला घेतली. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी पूजा झाली. तर आज आहे ना मला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं होतं आणि त्यासाठी मी पूजेची मांडणी केली होती. तर अशी काही पूजेची मांडणी केली होती आणि मी एका दिवसाचं पारायण करणार आहे हे सा स्वामी चरित्र सारामृत. तर इथं मी तुपाचा दिवा लावून घेतला होता आणि घरातल्या देवपूजा केली होती. तर शंभू महादेवांची पूजा, परत कृष्णदेवांची पूजा, नंतर ना सगळ्या घ देवघरांची पूजा केली होती. आणि स्वामींचा आज गुरुवार म्हणल्यावर एक वेगळाच थाट असतो. स्वामी बघा कशा हसतात, किती छान हसतात बघा. आणि ना इथं गुरुदत्त, स्वामी समर्थ आणि देवघराची पण अशी पूर्णपणे मांडणी केली होती. इथं स्वामींचा फोटो, इथं आई जानाई मायेचा फोटो आहे आणि येडूसरी मातेचा आणि आंबाबाईचा फोटो आहे.